हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Finisher. Finisherचा मराठीत अर्थ एखाद्या कलाकुसरीच्या कामावर अखेरचा हात फिरवणारा किंवा मुष्टियुद्धमध्ये निर्णायक ठोसा होत आहे. फिनिशरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The first four finisher go into the final. दुसरा वाक्य आहे, He strong, athletic and a good finisher. तिसरा वाक्य आहे, His brother works in a cloth mill as a finisher. चौथा वाक्य आहे, He proved that he is a good finisher.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.